एवढंच?
एवढंच बस.
बास. तर मित्रांनो, टरा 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 खीर शिजू घालतो, गुळ टाकतो त्याच्यामध्ये. लय पळतो काय? थांब जरा, थांब जरा, तुझी खोडच मोडतो. काय देवा, काय लोळणं टाकलंय आमच्या गळ्यामध्ये. तर सकाळ सकाळ मी आलो सुचिताला सोडवायला स्टेशनवर आणि स्टेशन पशीच राहतो ही नागा, नागा गायकवाड. तर कसं काय पाऊस?
पाऊस काय रोज आहे चालू.
हा, पिकाला बरं आहे का नाही? पाणी द्यायचे टेन्शन नाही, काय नाही.
पाणी द्यायचं नाही रोज.
पण रस्ते कसं झाले ते आपलं?
रस्त काय सगळा चिखलच आहे.
या बघा रस्ते बघा, या बघा. लय अवघड आहे रस्ते, तर गाडी चालत नाही, काय नाही, रस्त्यावर काय नाही. हा भाचा कुठं आहे?
भाचा कुरडीला चाललाय.
परीक्षेला. परीक्षेला. बरं बरं बरं. इथं बारक्यापणी होतं तीच का रे शाळेला जायचं पहिला दुसरीला?
हा, हा, परत.
परत इथं आलाय का आता? बरं बरं बरं. त्याला मी सायकलवर घेऊन जायचो बारक्यापणी. ती निघाला ना पिशवी घेऊन, सायकलवर मागं बसवायचो आणि घेऊन जायचो.
हा.
काय पाऊस उघडायचं नावच काढा ना.
काय रोज आहे न का?
हुडहुडी भरली माझी.
सकाळी बी येतोय.
सारखं चालू जा, 24 तास पाऊस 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 चालू आहे. पण गावात काना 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 कानाच वाढलं कारण सगळी गवत.
गवत काय आता गवतच येणार, गवत भरपूर.
लय तण तर लय, पिकातनं सुद्धा लय तण झाले आता.
तण जास्त येणार.
खुरपायचं अवघड जाय आता आणि खुरपायला मजुरी मिळणार नाही. तर आज बनवली चपाती आणि डाळीची भाजी, मुगाच्या डाळीची ना?
हा, मुगा डाळीची.
आमचं क्षितिज बसला जेवायला. सकाळ सकाळ त्याला भूक लागते. बरं, ही दळण काय करायचं का?
आता दळते आजच्या पुरता इथंच.
हां, दळ इथंच जात्यावर दळ की आपलं मस्तपैकी.
जात आहे का?
जात नाही अगं. जाता आणावं लागेल का आपल्याला आता. कुरुंदाचा जाता घेऊन येऊ. जर गेलो कधी आपण पंढरपूरला, तिकडे भेटलं तर कुरुंदाचा जाता आणू.
पंढरपूरला आताच बघायला पाहिजे यात्रेला वारी.
हा ना, पण हे असले चिकचिकीत कसं जाते का पावसाचं?
जायला नाही जमत.
बरं, मी जातोय आता वाडीला.
चालतंय.
काय आणायचं असलं तर सांग, वाडीवर नाही येतो घेऊन.
सांगितलं तेवढं आणा.
बरं बरं.
छत्र्या आणा पोरासनी आज.
हां.
छत्र्या.
छत्र्या आणणार आहे की, छत्र्या आणायचे, रेनकोट आणतो, त्याला काय पाहिजे ते घेतो. हम्म?
चालतंय चालतंय.
आपण निघालो कुर्डवाडीला आता आणि ही रस्त्यात संकट अशी मोठी मोठी उभा आहे ती पुढं, ह्यातनं जावं लागतं आपल्याला. काय काम?
5 रुपयाचे ते चुनापुडी मिळते ते.
हां.
ते पन्हाळीला.
बर.
तेवढं 5 रुपयाची चुनापुडी आणली.
बर बर बर. तर आम्ही निघालो कुर्डवाडीला आता. क्षितिजन मी त्याला छत्र्या आणायच्या ते आणि छत्र्या नुसत्या आणायच्या नाही, ते त्याच्या पसंतीनं आणायच्या ते, त्याच्यामुळे ती पण यायला लागलाय माझ्याबरोबर. <laughs> त्याला दिसावं अशा हिशोबात प्लॅस्टिकची पिशवी बांध त्याला. त्याला रेनकोट पसंत पडला तर रेनकोट, छत्री पसंत पडली तर छत्री, त्याला पाहिजे ते.
तिकडचं उगवलं का हो सगळं चांगलं आपलं तात्या?
होय.
होय, सगळं उगवलंय.
इकडं तण झाले करले.
आता तंत्र लय उगवले बारीक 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 बारीक.
बारीक त्याला फवारावं लागते रे.
लय पीठ बसलं का रे बाबू?
राव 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 तसं.
राहू दे, फिटत राहू दे.
हा. वाऱ्याने हे होतं ना पण.
ओ बया.
चला.
बापू काय सुधर नाही का मग?
शाळेच्या आरे पडलंय हो.
शाळेचे काय अरे पडतं एवढं मला पण.
हे भिजल की रे, काय करायचं? तसं नको टाकू.
वरण कुठं बापू?
खांद्यावर नाही, खांद्यावर ना. हा. थांब थांब, हे असं कर, हे फाटली पुढं पिशवी.
राहू दे, एवढं काय नाही होत त्याला. आता एकदा छत्री घेतली की परत नाही अडचण काय. चला.
तर देऊ का मग माझी छत्री घेतली?
नाही नको, गाडीवर छत्रीचा नाही उपयोग. गाडीवर छत्री कशी घेणार तू?
वाऱ्याने हे होते का नाही?
तर पाऊस चालूच आहे आणि आम्ही निघालो आता कुर्डवाडीला आणि आपल्याबरोबर क्षितिज आहे. टिपका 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 पाऊस चालूच आहे. कुर्डवाडीत पोचलोय आपण. कुर्डवाडीतला आज बाजार आहे. रस्त्यावर असे माळवं, चिगळाची भाजी, लिंब, हे असं बाजार भरला इकडे. वर कागद टाकून. तर पहिल्यांदा आपण आता छत्र्या घेऊ, कारण की पाऊस चालू आहे बारीक. रेनकोट बघू ह्याला काटला पसंत पडतोय ते. पावसानं चिकुलही झालाय, त्याच्यामुळं आज बाजारावर परिणाम झालाय. जास्त विक्रेते आले नाहीत आज बाजारात, नाहीतर इथं सगळं गच्च भरतं, तर बसायला जागा नाही कुठं. दुकानी आपण रेनकोट विचारू. रेनकोट आहे का हो? नाही का? कुठं भेटेल आपल्याला?
कापड दुकानात बस भेटते.
असतात का? बर. पण तीन छत्र्या घेतलेत, पण तरी पण रेनकोट घ्यावा म्हणलं मी, कारण रेनकोट आणि छत्रीला फरक असतो. रेनकोट घातलं की कसं वारं जरी आलं तरी काय अडचण नाही, पण आपण चौकशी करू भेटतंय का नाही. भेटेल दुकानात, कापड दुकानात चौकशी करायला सांगितले. बघू विचारून. समोर आहे कापड दुकान. ए, रेनकोट भेटतंय का? भेटतंय ना? ह्याला मोठा भेटते का?
10-15 मिनिटं नेतो तो.
बरं, आता आहे का?
10-15 मिनिट यायला लागला, डाग जाणार गेला.
बर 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 बर, थांबतो मग मी थोडं. बसतंय का बघ. हम्म?
एक रुपया कमी होणार नाही.
कपडा क्वालिटी तुम्हाला काय हलक्यापासून दाखवले.
ना ओके. पाऊस वारा जरी असलं तर काय अडचण नाही.
फिट बसलं, व्यवस्थित बसलंय.
हा, पॅन्ट ह्याची घालून बघा बरं, नाही तर पॅन्ट लय लांब होणे ना.
पॅन्ट कसं असतंय, वरनं तुंबडायची असती पॅन्ट.
बर.
उंची काय त्याची वाढणार आहे की काय? एवढ्या वर्षापुरतं झालंय, 2-3 वर्ष हलत नाही जागेवर.
बर बर बर. पण
थोडस मोठं ते वरनं इलास्टिक का तुंबडायचे, त्याला काय आतनं पॅन्ट आहेच की.
खाली दुमटले चालते, काय अडचण नाही.
बघ बरं घालून.
कारण लहान घेतलं ना परत दप्तर बसत नाही.
नाही, बरोबर आहे. क्वालिटीचा आहे ना, किडनस आहे बरं का, आपल्याला औषधाला लागायचे. चाल, 1 किलो. हा हा, हळकून हळकून आणा की तेवढं चांगलं दाखवा आपल्याला. कसे आहे ते बटाटे?
30 रुपये, 30 रुपये घ्या ना, सुपर माल आहे.
30 रुपये.
नाही वेग नाही, काय नाही, 30. चला स्पेशल.
30.
इथं सगळे विक्रीचं काम चालू आहे इथं. दादा गेला तिकडं, तिकडं भाजी घेतोय. कशाची? आळू.
पोरगा शूटिंग काढतंय किंवा मग हा आळू घेत असताना पप्पा आणि मम्मी व्हिडिओ लुकता का तू बी सेल्फी काढ, म्हणजे आळूचा फोटो काढाय सोपा झाला.
नाही.
आता कुठं कुठं घेतलं ही माहिती झालं म्हणजे पुन्हा पोरगा एकटा.
तुम्ही आता बाबा इथं काय झालं?
हो या मिनिटला.
झालं व्यवस्थित बसला. चला जायचं. चला, पाऊस चालूच आहे अजून, बारीक पाऊस चालूच आहे. कुठे गेली आई? आई ग, हो, बर बर. दरवाजा पुढं केलाय आईनं. ताते कुठे गेलं? हा, ओके, तात्यांचे चुनापुढे आणले बघ. ठेवू का इथं किचनवर? ओके, इथं फ्रीजवर ठेवतो. हा, रेनकोट आणल्या, छत्र्या आणल्या, 2 रेनकोट आणल्या दोघांना, 3 छत्र्या आणल्या.
बघ बरं, असं गाडीवर जाताना चांगलं बरं पडतं का नाही घालायला आणि भिजून
मग काय तर. ताते गेलं काय? चुन्याचा पुडाच आणलाय बरं का ते.
आणला होय. बरं बरं.
येणार आहे का मळ्यात तू?
असल्यात कसं येतो बाबा.
अगं चल.
नाही बाबा, <laughs> मी तर पांघरून घेऊन झोपली, गार लागतंय लई.
<laughs>
<laughs>
बर बर, चालतंय, चलू का?
जा.
कसा वाटला रेनकोट? चांगला आहे. 3 छत्र्या आणल्या, 2 रेनकोट आणले ह्यांना.
तीन आणल्या आपण, चारच माणसं.
हा, 4 माणसं ह्यांना दोघांना रेनकोट, छत्री ह्यांना जमते काय?
चारच माणसं आहे आपण.
आणि हाऊस छत्री आणायची हाऊस होती ह्याची, म्हणून छत्र्या घेतल्या. आणि रेनकोट कशाला घेतले ते की छत्री एक दिवस नेली उडून गेली वाऱ्यानं की परत रेनकोट. <laughs>
एकदमच लय मोठा आणलं नाही तर नाही.
नाही नाही, मग आता छत्री आपल्याकडे नव्हत्याच.
होत्या आपल्या छत्र्या, पण ते कुजल्या, खराब झाल्या.
खराब झाल्या. काय इथं कसं आहे, असला पाऊस मुंबईला कोकणात असतो, आपल्या इकडे असला नसतो. ह्याच वर्षी चालू झालाय. पुकातला पाऊस असतोच म्हणा तसा, 8-8 दिवस राहतोच पाऊस.
पण आषाढामध्ये एवढा पाऊस नाही राहत कधी.
आपल्या इकडे आषाढ महिन्यात पाऊस नसतो कधी. तर काय काय केली भाजी आज? आमचा गुरुवार आहे.
दोडक्याची भाजी.
वा वा वा, दोडक्याची भाजी, भाकरी. चला जेवण करून घेऊ इकडे, मला भुका लागल्या आता. तर मित्रांनो, आपण आता लागलोय गाय चाराय आलोय आणि छत्री आणली. लय वारं सुटते, छत्री आडवी लावली नाही तर भरा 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 वारं कॅमेऱ्यामध्ये. तिकडं आपली चंद्रा पळते इकडून तिकडं, तिकडून इकडं. डॉन, गट्टू, चंद्रा, चिंगी सगळे संगणीत असते ते. छत्रीला ब्याय लागली, छत्रीला ब्याय लागली गाय आमच्या. हो हो, थांबा, शिस्तीत होऊ द्या, शांत चरा.
तिकडे बघा.
सारखा पाऊस पडतोय, पाऊस पडतोय, चरा याय नाही गाय ना काय नाही.
होय का?
हा
त्या आपल्या मोठ्या गाईच्या पुढं, म्हाताऱ्या गाईच्या पुढं बघा ना, दोन पक्षी कसे बसलेत.
इतक्या लांबनं दिसत नाही तर उडालं. किड ही उडल्याला खाते ते, काय करते ते. हे बघा चंद्रा रिकामीच आहे. 3-4 दिवस झालं आम्ही दूधच काढलं नाही, दुधाचा टिपका नाही. थोडं प्यायचं म्हणलं तरी दूध नाही. <laughs> तिला सगळं दूध आहे. तूर चांगली उगवली की आपली.
होय होय होय, पण एवढा गारठा नाही की पाक स्वेटर आणि कानटोपीन पाक कानन हिन पॅक करायला.
हा मला म्हणते का
हा
तू इथं घरात बसली, मी पडत्या पावसात कुरवडीत गेलो, बाजार घेतला सगळा, भिजत आलो येताना.
हा हा हा.
तेव्हा नाही म्हणली का तुम्हाला गार थंड फिंड वाजते? हा मग काय झालं?
भिजत कुठं आला हो तुम्ही? रेनकोट घालून आलता हो की?
कशाचा रेनकोट हिथं आल्यावर लय पाऊस लागायला लागल्यावर हिथनं घातला आम्ही.
मग तिथंच घालायचं दुकानात.
तिथंच घालायचं दुकानात आणि यायचं लगेच. बोलायला सगळं सोपं आहे.
काय त्याला अवघड आहे मग.
आणि खुशाल म्हणते स्वेटर घातलाय आणि हे घातलाय, गार वारा सुटलंय, छत्री तू घेतली. हा काय देवा, काय लोळणं टाकलंय आमच्या गळ्यामध्ये देवाने.
कुणी देवाने टाकले मग.
तुला नाही नाव ठेवत आम्ही, तुम्हाला नाव ठेवून कसं जमायचं?
आता नाव तर ठेवलीच की, लोडणं म्हणताय काय, काय म्हणताय काय.
देवाला म्हणतोय आम्ही.
हा तो काय ते ऐकून मिठू सुद्धा आला.
असं करा आता.
हा.
तुम्ही एकटंच राहा, लोडणार कुठं काय खुराटणं काय न काय म्हणताय मग काय?
खुराटणं? खुराटणं कुठं म्हणलो मी?
मग काय म्हणलं तुम्ही आता?
मी काय म्हणलो देवाला की तू काय.
लोडना कोणाच्या गळ्यात बांधते ती माहितीये का?
हा.
लय आता चंद्र पळालेली बघितली असेल बघा.
हा.
तसं जनावर पळत असलं ना मग त्याच्या गळ्यात लोडणा बांधते ती.
हा. असं आहे काय?
आणि तुम्ही मला लोडना आणि ही म्हणताय, उगा फोन आला म्हणून गबसले म्हणून तुम्हाला वाटलं काय मी गबसन? आ?
तू
काय बी कसं म्हणता मला सांगा.
काय तुला तुला लोळणा म्हणलं का?
मग कोणाला म्हणला?
देवाला म्हणलं माझ्या गळ्यात काय बांधलंय तो.
म्हणजे कोण बांधलं?
<laughs>
मीच ना.
हा, तूच.
मग कोण झालं? मला मानलाव काय आणि बाकीच्यांना सांगितलं काय, एकच झालं ना. हो का हे असं मग ती त्याला त्याला लोडणा बांधते ती लय पळायला लागल्यावर.
हो, कशी पळते.
जरा थोडं मोठं झालं का.
मग देवाने तसंच केलं काय का आम्हाला? लय पळतो काय, थांब जरा, थांब जरा, तुझी खोडच मोडतो. <laughs> असं झालं काय?
टिंगलीवर नेऊ नका.
नाही ना?
हा हा, अजिबात टिंगलीवर नेऊ नका तुम्ही.
बर बर.
एकटं राहून दाखवा आता, मी जाणार आहे.
कुठं जाणार आहे?
जाणार माझ्या माझ्या माहेराला. कुठं जाऊ मी?
माहेराला?
हा, 4 दिवस गेली तरी व्हिडिओ सुद्धा टाकला नाही, म्हणजे किती अधोगती होती बघा लोडना नसल्यावर सगळं.
नाही, आम्ही म्हणलं का लोळणा फायद्यातच आहे की.
मग कशाला म्हणता लोडना?
फायद्यातच आहे लोळणा, असू द्या.
कुणा कुणाच्या घरी असं असतं बघा, का आमच्याच असतं ती बी मला बी कळू द्या.
समध्याच्याच घरी असं आहे, घरोघरी मातीच्या चुल्या असते त्या.
म्हणजे फक्त गड्यांच्याच गळ्यात लोडणं बांधते ती, बायकांच्या नाही ती का?
<laughs>
<laughs>
गडी पुढं चालत असतो, त्याला भाग वाढणारी असती ती बाई असती.
असं आहे का?
तर आता ही म्हणते मी जाणार आहे माहेरला. माहेरला जायचं म्हणल्यावर मग आता झाली माझ्याकडून चूक, म्हणलो लोळणार तुला. त्याला काहीतरी असेल ना काहीतरी बाबा. शाप दिल्यावर कसं पहिलं ऋषी म्हणून शाप द्यायचं, शाप दिलं की लगेच उस शाप असायचा की बरं असू द्या, आता तुमच्याकडून शाप तर दिला, शाप तर काय माघारी घेता येत नाही. मग उस शाप बाबा तुम्ही अशी अशी प्रायश्चित्त जर करत असाल तर तुमचं श्राप त्याचा प्रभाव कमी होईल असं काय आहे का?
तुम्हाला सराप बोललेलाच ही प्रायचित ही करायचंय का असं म्हणायचंय का तुम्हाला?
हा.
तसं म्हणायचंय.
हा.
पण तुम्हाला एकच प्रायचित.
काय?
संध्याकाळी मला स्वयंपाकाला सुट्टी द्यावी लागेल.
तुला साहेब एवढंच?
एवढंच बस.
बास. तर मित्रांनो टरा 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 खीर शिजू घालतो, गूळ टाकतो त्याच्यामध्ये, तुमची पोटं भरल्याशी मतलब का नाही, विषय संपला. साहेब हा मग काय, खीर शिजू घालायची आपली, गहू फिव घ्यायचं जरा थोडंसं भरडायचं, टरा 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 शिजवायची. तुम्हाला सांगतो गूळ घालायचा त्याच्यात, शिजली चांगली की
टरा टरा तरी नाही म्हणा, रटा रटा म्हणा शिजवायला.
चुकलं काय? बरं आता आपल्याला तेवढं बरं तू बरं चालतंय, जमतंय का? जमतंय जमतंय.
पण आमची पोटच भरली पाहिजे त्याला.
उशाप पोटच भरतो तुमचे, तुम्ही खाऊ नका नाहीतर नरसळी लावून तुमच्या नरड्यात खीर तुम्ही काळजी करणार
नाही, आम्हाला नरड्याला बोळ आहे ती, नरसायला गरज नाही.
माहिती का? बर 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 चला उशाप तर मिळाला आपल्याला, आता काय टेन्शन नाही. दिवस कल्लाय आता इकडं. गाई चालल्या रे, गाई निघाल्या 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 निघाल्या.
निघालं चला.
चला निघाल्या आपल्या, पळावं लागेल पळावं लागेल, नाही तर गाई जात्याल्या धानात पळत्याल्या.
लांब त्यांनी
कोक्या कशा गाते ते इथं बघा. इकडं आपली चंद्रा तगडाक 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 सारखी पळते इकडून तिकडं तिकडून इकडे. ये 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 चल. लय जोश आहे. गाईचं दूध पिलं ना, देशी गाईचं दूध, चपळता येते बघा, लय चपळ होतं, बुद्धी तल्लक राहते. आज हिला बांधून टाकू ग, सकाळच्याला धार काढावं लागला, दूधच नाही कसलं लेकरांना.
नाही बघा की गाई येऊन पण आता मध्ये बी 4 दिवस रिकामी, आता बी 4 दिवस, दोनदा तीनदा धार काढ.
ही पावसामुळं काय होतंय, हिला बांधून ठेवू वाटत नाही. बांधून ठेवलं की गाराटून जातं, गाराटलं की मग परत खराब होते ती, म्हणून रिकामं सोडतोय. दूध पिते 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 म्हणजे चांगली तयार राहते, म्हणून आपली पावसामुळं
रोप मोडत नाही हो, पहिल्यांदा खायला मिळालं.
गाय आली गाय आली. गाय कशामुळे आली की इकडं?
ही आली ना इकडे आपल्याकडे चंद्रा.
चंद्रा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना जय गुरुदेव दत्त.